दादा करून पाणी घेतला, असा घेतला होता. बघा आता मी आलो आमच्या फार्म हाऊसवर. बघा हे आमचा फार्म हाऊस. खास फवारणीसाठी आलो. फवारण्यासाठी दोन माणसं घेतल्यात. आता बघू ही माझी गाडी आणि ह्यो आमचा वैष्णवी प्रिन्स असा हा फार्म हाऊस. परत साफ केला होता आता एक महिन्यापूर्वी, परत खूप पाला पडला. बघा लाईटी आमच्या दिवसा पण चालूच, कारण इथे कोणी नसल्यामुळं ही परिस्थिती आहे. ह्यो आमचा हा एक घर, तो एक बंगला. पूर्वी साफ केला होता, आता पाला किती पडला, फुलं बघा किती छान आल्यात. आज तारखेला आता बघा फवारणी चालू आहे. ह्यो ड्रम भरले.
हा, जाते जाते बरे बरोबर.
आता आम्ही फवारणी चालू केली आजच्या तारखेला.
योगे
हा
लांबूनच.
वर्ष झाले आता.
अरे यो नाही, यो जातो होता. झाला ना यो तो पण.
हे आमचे आंबे आहेत. आता आम्ही मस्तपैकी फवारणी चालू केली. फवारणी यासाठी की कीड मकोडा जाण्यासाठी.
जाते ना.
जाते जाते आणू खुर्शी. बघा आता आम्ही आंब्याला फवारणी करतो मस्तपैकी. आंबे येतील तेव्हा तुम्हाला खायला देतो. आंब्याचे कमेंटमेंट टाका. आंबे मे पर्यंत पूर्ण होते. लिंबूचा झाड, लिंबू लिंबू आमच्या आंब्यांना मोहर आलेला ते हापूस, हापूस पायरी बघा किती मस्त आले आंबे. बघा. Hi guide, Vaishnavi Prince farm house.
आता आमच्या आंब्यांना आंबे आलेत, म्हणजे मोहर आले आंब्याला. कमीत कमीत मेमध्ये कोणाला लागले तर मला सांगा, मी तुम्हाला देईन आंबे. एक झाडा सुकले आमचे, हे बघा, हा बघा फुल आमच्या आता मोहर आले मस्तपैकी बघा. आता आम्ही फवारणी करतो मस्तपैकी. गेल्या वर्षी ती आंबोल आली होती.